हम्म. नमस्तस्यै सरस्वत्यै विमलज्ञानमूर्तये विचित्रालोकयात्रेयं यत्प्रसादात् प्रवर्तते. पाठांतर केलं का कालचं?
हो, केलं.
हम्म. म्हणा.
दीदी,
हम्म.
लाईट नाही माझ्याकडे, मी नाही बघू बसू शकत आहे.
हा हा बर बर.
लाईट गेली इथली.
बर बर, ठीक आहे.
हा, अंधार आहे सगळा.
ओके, ठीक. हा भैया, प्रति प्लस पद धातू म्हणायचं.
हम्म. पद्यते ना?
हम्म.
चतुर्थ गणाचा का?
हम्म.
हो.
चतुर्थ गण आत्मनेपदी.
हम्म.
हम्म.
प्रतिपद्यताम, प्रतिप्रद्य, प्रतिप्रध्येताम, प्रतिपद्यन्ताम, प्रतिपद प्रतिपद्यस्व,
हम्म. हम्म.
प्रतिपद्यतम, सॉरी, प्रत्ये प्रत्येधा इथाम, प्रत्येपित प्रतिपद्येताम,
प्रतिपद्येथाम.
प्रतिपद्येथाम,
हम्म. हम्म.
प्रतिपद्यत्वं.
पति पतिप्रध्यत्वं ध्वं, पतिप्रत्यध्वं, प्रतिपद प्रतिपद्धै, प्रतिपद्यावह, प्रतिपद्धै,
हम्म. प्रतिपद्यै. हम्म.
प्रतिपद्यावहै, वहै आणि प्रतिपद्यामही.
हम्म. हम्म. मही का?
महै,
प्रतिपद्यै, प्रतिपद्यावहै, प्रतिपद्यामहै.
प्रतिपद्यै, प्रतिपद्यावही, प्रतिपद्यामही.
मही
मही नाही, महै म्हणायचं, आई म्हणायचं.
मही महै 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 महै, प्रतिपद्यामहै.
हम्म. हम्म. ठीक. हम्म.
रेखा काकी, प्र प्लस वृत.
प्र प्लस वृत्त प्रवर्तते, बरोबर आहे ना? प्रवर्तताम प्रवर्तते प्रवर्त प्रवर्तताम प्रवर्तते प्रवर प्रवर्तते ताम.
हम्म. प्रवर्ते प्रवर्तताम प्रवर्तेताम.
प्रवर्तेताम प्रवर्तन्ताम प्रवर्तस्व प्रवर्तेथाम प्रवर्तध्वं प्रवर्तै प्रवर्तावहै प्रवर्तामहै.
हम्म. हम्म. हम्म, ठीक. व्ही प्लस जी, स्वप्नजा काकी. व्ही उपसर्ग लावल्यामुळे ते आत्मनेपदी होते. V plus जी. स्वप्नाच्या काकी, म्यूट काढावं लागेल. हम्म, म्हणा.
हा, वि अ, विजायताम.
हम्म.
विजायताम विजायेताम विजाये अ, विजाये काय थांबा, <laughs> असं काय झालं? हा, विजय विजायंताम विजायस्व.
वी वी जीच जय करायचं ना?
विजाय जाय ना?
हम्म.
जय.
जीच जय होतय, विजय शब्द होतो. विजयताम, विजयिताम, विजयंताम.
हा हा, विजय. हा, मी पहिलं जयच म्हणलं, पण म्हटलं बघितलं ज्या दिसलं तिथे, मला वाटलं मग जाय म्हणून.
हम्म.
हा, विजयताम विजयताम अ, विजयंताम विजयस्व विजयेथाम विजयेध्वम विजयै विजयावहे विजयामही मही.
हम्म. महै.
महै है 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 महै. जनजः असं जनच आहे.
हम्म.
प्रवर्तताम प्रवर
काका, नी प्लस मंत्र.
नी प्लस मंत्र. निमंत्र, निमंत्र ते होणार ना? निमंत्र ते.
कुठल्या गणातला मंत्र धातू?
मंत्र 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 ते प्रथम गणातलाच आहे ना? निमंत्र नि निमंत्र.
नाही, नी मंत्र.
निमंत्रयत नाही, दशम तर नाही, निमंत्र.
दशम गणाचा आहे धातू.
निमंत्रयत.
निमंत्रय.
हा, निमंत्रयत.
हम्म.
निमंत्रयताम, निमंत्र एताम, निमंत्रयन्ताम.
हम्म.
निमंत्रयस्व, निमंत्रयेथाम, निमंत्रयध्वम.
हम्म.
निमंत्रये मी निमंत्र निमंत्रावहै.
निमंत्रयावह.
निमंत्रावमहि.
निमंत्रयावहै.
निमंत्रयावहि.
हम्म.
निमंत्रयामहि.
हम्म, ठीक, बरोबर. वैशाली काकी. ध्वंस. आवाज म्यूट कर.
ध्वंसताम, ध्वंसेताम, ध्वंसन्ताम, ध्वंसस्व, ध्वंसेथाम, ध्वंसध्वम.
हम्म.
ध्वंसै, ध्वंसावहै, ध्वंसामहै.
ठीक. हम्म. सोनल भाभी. स्पर्धा.
स्पर्धताम, स्पर्धेताम, स्पर्धन्ताम, स्पर्धस्व, स्पर्धेथाम, स्पर्धध्वम, स्पर्धै, स्पर्धावहै, स्पर्धामहै.
हम्म. काहीतरी केले दिसते तुम्ही लॅपटॉपला. पाठीमागचं न दिसता काहीतरी वेगळं दिसायला लागलंय तुमचं आज. <laughs> किशोरी काकी. स्रंस स्रंस.
स्रंस.
सं- स्व संस्त्र हा संस्त्र.
स्रंस स्रंस.
स्त्रंस.
स ना, संस्रताम, संस्र संश्रेताम, संस्रताम, संश्रेस्व, संस्स्व.
स्रंस्र स्रंसस्व.
संस्रस्व, संस्र संश्रेथाम, संस्रध्वम.
हम्म.
संश्रै, संश्रावहे, संश्रामहे.
महै ऐ म्हणायचं. आ वहे आ महे आहे ना.
महे.
स्रंसे स्रंसै स्रंसावहे स्रंसामहै. हम्म.
ज्योती काकी नाही आले दिसतेस. रेखा काकी म्हटला नाही तुम्ही?
म्हणाले.
म्हणाले ना, ठीक. अजून पण तो कंठस्थ नाही झालं बरं काय, एवढं दोन पण काल वेळ आज दिवसभर म्हटलंय.
हो.
एक मिनिट मला सांगा भैया, प्रत्यय म्हणा बघू तुम्ही.
ताम इताम अंताम स्व इथाम ध्वम, नंतर ऐ वहै महै आ आवहै आमहै.
हम्म. कामाच्या गडबडीत काय म्हणायचं त्याला, कंठस्थ नाही झालं.
हम्म. नाही होत नाही, होत मिळतच नाही, वेळ मिळत नाही.
हम्म. स्वप्नाच्या ते म्हणायचे.
हा.
गेले दिसते कुठे नाही.
नाही नाही नाही, ते हे झालं, आपापच हे झालं, बंद झालं दोन्ही सुद्धा.
हम्म. हम्म.
ताम इताम अ, अ, अंताम अ, स्व इथाम ध्वम ऐ आवहे आ महे महै.
हम्म.
हा.
बरोबर, छान.
हं.
किशोरी काकी.
ताम इताम अंताम स्व इथाम ध्वम ऐ आवहे आमहे महे.
हम्म. बरोबर, छान पाठ झाले. मृत्युंजय काका.
ताम इताम अंताम
हम्म.
स्व इथाम ध्वम ऐ आवहै आमहै.
हम्म. रेखा काकी, छान. हम्म.
ताम इताम अंताम स्व इथाम ध्वम ऐ आवहै आमहै.
हम्म. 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 आई आवहाई आमहै.
आम.
हम्म. वैशाली काकी. शुभदा काकी घरी जरा दिसते आज. हम्म.
लाईट गेली होती.
ताम इताम अंताम स्व इथाम ध्वम ऐ आवहै आमहै.
हम्म. ठीक. हम्म. आता वाक्य करा, चार पाच वाक्य करा, म्हणजे मग उद्याला अभ्यास काय तुम्हाला?
वाक्य बनवणं.
वाक्य बनवायचे तर आहेतच, त्याच्याबरोबर शब्द पाठांतर अस त्याच्या धड्यात जेवढे आले असतील तेवढेच.
ते घेतलं होतं आपण.
लई नाही आहेत तसे तर शब्द शब्द पाठांतर करायचे. हम्म. वैशाली काकी करा वाक्य.
शत्रुभिः सह युद्धस्व.
हम्म. शत्रू
शत्रुभिः अ, तृतीय तृतीयेचं बहु- बहुवचन.
हम्म.
सह काय?
तृतीय विभक्ती अव्यय.
आणि युद्धस्व
स्व अ, क्रियापद मध्यम पुरुषाचा एक
कर्ता कर्ता
अ, कर्ता त्वम.
त्वं.
ठीक.
मग हा.
करा वाक्य.
तू शत्रूंबरोबर युद्ध कर.
बरोबर, छान. मृत्युंजय काका पुढील वाक्य.
एक मिनिट हा, लिहितोय हा.
लिहा. तू शत्रूंबरोबर युद्ध कर.
चित्तम चित्तम स्वास्थम चित्तम स्वास्थम लभताम.
हम्म. चित्तम काय?
चित्तम हे चित्तम स्वास्थम करता घ्यायचं लभताम वरून ना, लभताम वरून करता निघेल ना.
हम्म.
लभत
हम्म.
त्या दोघांची चित्तम आणि स्वास्थम दोन्ही. चित्तमच हे स्वास्थ्य हे घ्यायचं, चित्तम म्हणजे कर्म घ्यायचं.
हम्म, बरोबर. आणि स्वा- स्वास्थ्य
कर्म घ्यायला. आणि हे स्वास्थ्यम त्याच हे घ्यायचं, मग त्याला काय म्हणायचं, विशेषण घ्यायचं.
विशेषण.
ठीक.
विशेषण. आणि लभताम वरून अं, ताम इताम हे म्हणजे तुझे तुझे अं, चित्त म्हणजे स- हृदय काय म्हणायचं, चित्त म्हणजे मन.
लभताम काय झालं?
प्रथम पुरुष एक.
मन स्वस्थ राहो, ला- लाभो.
हम्म, कर्ता कोण आहे? कर्ता कोण आहे?
तुला तुला
कर्ता कोण आहे?
तो.
हे तम ते ती ता ते होणार ना.
ते तो सह.
नाही, लभताम आहे ना, पहिलंच झालं ना.
म्हणजे प्रथम
तो येणार ना.
स स स होणार स.
पुरुष स.
हा, सहचा अर्थ काय झाला? तो.
तो.
हो.
हम्म, तो.
चित्त.
चित्त म्हणजे मन ना, तर मनाला काय, मनाला
हम्म.
स्व अं, लाभू दे असं म्हणायचं का?
स्वा
हम्म.
तो कसं होईल?
तो मनाची स्वस्थता प्राप्त करू दे, प्राप्त करो.
स्व-
तो मनाची स्वस्थता प्राप्त करो.
हम्म.
प्राप्त करू असं लिहायचं का? ते वाक्य तोडायचं तर अवघड होते याच्यात जरा, समजत नाही काय.
हम्म. ठीक.
शिष्य
स्वप्नजा काकी.
वंदध्वं.
शिष्य.
शिष्य.
हम्म. आवाज.
हं. शिष्य हा गुरुना.
दोन्ही कर्म आहे का मग?
हम्म.
हा, गुरुना वंदध्वम. वंदध्वम म्हणजे तुम्ही अ, तुम्ही स- हे ना, हा तुम्ही सर्वजणांनी नमस्कार वंदना म्हणजे वंदध्वम क- क्रियापद, गुरुन हे अ, स- द्वितीयाचं बहुवचन आहे.
हम्म.
हं शिष्य अ, म्हणजे हे क- इथे शिष्य इथे करता येईल ना?
हम्म. हम्म. वंदध्वमचा कर्ता कोण आहे?
तुम्ही ध्वम म्हणजे तुम्ही तुम्ही सर्व तुम्ही सर्वजण.
शिष्या होऊ शकते काय? हा, तुम्ही सर्वजण ना, मग तुम्ही तिथं शिष्या काय करायला लागले?
तुम्ही सर्वजण शिष्य तुम्ही हा हा तुम्ही सर्वजण अ, तुम्ही सर्वजण गुरुच्या शिष्य, तुम्ही सर्व गुरु शिष्य शि- नाही, शिष्य म्हणजे चेला ना, गुरु अ, शिष्य.
हो,
हा, तुम्ही सर्व शिष्य अ, शि- सर्व शिष्य गुरूंच्या.
अगोदर तर एक हे करा, शिष्या हा हे काय आहे? अजून शिष्या हे काय याची विभक्ती नाही समजली म्हणून अर्थ करता येत नाहीये तुम्हाला.
शिष्य हा हे हे आलं ना. हम्म, शिष्य हा माले माला माला हा म्हणजे बहु अ, बहु काय अ, ते हे येतंय इथे.
शिष्या हा
संबोधन.
संबोधन, हा, संबोधन करायचं ते.
संबोधन. हा, हे तुम्ही शिष्य, हे शिष्य असं येईल का मग? हे शिष्य, हे शिष्य अ, तुम्ही हे शिष्यानो तुम्ही सर्वजण गुरूंना नमस्कार करा.
हा. हे शिष्यानो, बरोबर, आता बरोबर बसलं.
शिष्य हा आणि इथे एक मिनिट, काय आलं?
हम्म.
हम्म युयम. हे शिष्य
हे शिष्यानो, तुम्ही गुरुना नमस्कार, तुम्ही सर्वजण गुरुना नमस्कार करा.
हम्म, हम्म,
भैया, पुढील वाक्य.
करा.
प्रजनन.
एक मिनिट. प्रजाया.
भैया, झालं का लिहून? करा वाक्य पुढचं.
प्रजाया.
प्रजा विभक्ती कोणती आहे?
प्रजायाः प्रजायाः हिताय पार्थिवाः प्रवर्तताम.
हम्म. प्रवर्तन्ताम, बरोबर.
प्रव प्रवर्तन्ताम प्रवर्तन्ताम.
हम्म. प्रजाया हा काय?
एक मिनिट.
षष्टी एक.
ते पंचमी षष्टी एक वचन प्रजाची.
हिताय.
हिताय म्हणजे चतुर्थ विभक्ती एक वचन.
पार्थिवाः.
हित पार्थिवाहा
राजा.
माझ्या राजाचं बहुवचन म्हणजे हे बहुतेक कर्ता आहे.
हम्म.
पार्थिवाहा कर्ता.
बरोबर.
प्रवर्तनताम.
प्रवर्तनताम.
प्रवर्तनताम जे पार्थिव राजा झाला. कामास लाग काम हे काय क्रियापद आहे, क्रियापद आहे, क्रियापद आहे, क्रियापद आहे.
क्रियापद पहिल्यांदा. हम्म. बरोबर. मग काय झालं?
राज राजांनी प्रजाच्या हिताची कामे करोत.
हम्म.
राजांनो प्रजेच्या हिताची कामे करा.
नाही नाही, प्रवर्तनताम
हम्म हम्म.
रा येणार.
आहे ना, आणि कर्ता पार्थिव आहे. पार्थिव म्हणजे राजे प्रजेच्या कल्याणासाठी प्रवर्तन करोत.
राजे प्रवर्तन करोत.
तर जास्त बहुवचन आहे.
राजांनो लिहायचं ना?
हम्म. नाही, राजा प्रवर्तन करोत, राजानो नाही.
राज नाही, राजांनो नाही, राजा राजे.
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 राजे प्रजेच्या हितासाठी प्रवृत्ती करोत.
प्रजेच्या हितासाठी.
राजे अनेक आहेत ना?
मग करोत वर्ण केलं, राजे केलोच की आपण. राजे प्रवर्तन करोत.
राजे प्रजेच्या
कल्याणासाठी, हितासाठी प्रवर्तन करोत, प्रवृत्ती करोत.
प्रवर्तन प्रवृत्ती.
झालं.
हम्म, हम्म.
एक मिनिट.
कन्ये गीते.
प्रवर काय म्हणणार? प्रवर्ती.
प्रवृत्ती करोत.
प्रवर्तन करोत.
प्रवर्तन, प्रवृत्त.
प्रव
प्रवर्तन करोत, प्रवृत्ती करोत, सगळं एकच अर्थ.
प्रवर्ती होतं का? प्रवर्ती.
प्रवृत्ती करोत.
प्रवृत्ती प्रवृत्ती.
प्रवृत्ती.
प्रवृत्ती करोत, प्रवर्तन, प्रवृत्ती एकच अर्थ आहे.
प्रवृत्ती. ओके. प्रजाया.
कन्ये कन्ये.
गीतम कर्म कन्ये द्वितीय एक वचन द्वितीय आलं. शिक्षेताम क्रियापद.
झालं.
हम्म.
हम्म. सोनल भाभी.
क्रिया कर कन
कन्ये गीतम शिक्षेताम.
हम्म. काय?
अ, कन कन्ये कर्ता, अ, गीतम कर्म आणि शिक्षेताम क्रियापद.
हम्म. बरोबर.
दोन दोन मुली गाणे शिकवत.
काय?
One eight double zero
हम्म. दोन मुली, दोन कन्या गाणं शिकवत.
two zero
हा,
बरोबर.
nine six six
गाणं शिकवत.
ठीक.
nine three.
बरोबर. ठीक.
एक मिनिट आहे, एक मिनिट आहे.
पुन्हा एकदा सांगा, पुन्हा एकदा सांगा.
किशोरी काकी.
पर
One eight zero zero.
पर
भर्तारम अ, सेवेथाम.
हम्म.
Eight four.
हम्म. कर्ता कोण आहे?
करता या ठिकाणी दोन अ, तुम्ही दोघे.
भर्तारम काय?
भर्तारम हे अ, ही येणार अ, द्वितीयेच एक वचन.
बरोबर. आणि सेवे
सेवेथाम हे क्रियापद आहे.
बरोबर आहे. वाक्य करा आता.
तुम्ही दोघे भावा भावाला सेवा करा.
करोत.
करो किंवा तुम्ही दोघे भावाला किंवा भावास.
भावास.
भावाची नाही करायचं ना?
भावास.
नाही, हा, भर्तारम द्वितीय आहे.
भावाची.
भावास.
भावास सेवा होय? नाही.
नाही येणार.
भावाला सला नातीच लावायचं का? भावाची केलं तर काय होते?
ताई आवाज येत नाही तुमचा. ताई आवाज बंद आहे.
म्यूट आहे तुमचा.
हा, तुम्ही दोघे भावाची सेवा करा.
हा, भावाची ना. हा.
भावाला तेच म्हटलं, भावाची लिहायचं नाही का?
आता सेवा करणे असल्यामुळे चाची लागलं तिथं पाठीमाग.
हा हा.
सेवा करो.
ताई, इथं धन्याची येणार ना भर्तृ म्हणजे?
हम्म. भर्तृ शब्द, भ्रातृ म्हणजे भाऊ. हा बरोबर. भर्तृ म्हणजे पती.
हा मी ते नवरा, हा पतीची.
हा.
पती किंवा धनी, तर धन्याची सेवा.
हा, मला पण वाटलं होतं.
मालक, मालक पण येते, त्याचा अर्थ त्यांनी केलाय.
धन्याची. धन्याची येणार. धन्या.
हा, धन्याची असं करा. तुम्ही दोघांनी, तुम्ही दोघी धन धन्याची सेवा करा.
धन्याची सेवा.
हम्म.
मालकाची सेवा करा असं म्हटलं तर पण चालते. मालक पण अर्थ बहुतेक गेला. इथं काय केलंय मला माहित नाही.
इथं नाही दिलं.
पती आणि स- मालक असं दिलंय का त्यांनी? हा, धनी, धनी
इथं नाही.
पतीची सेवा करा काय लिहायचं?
दिले. धनी म्हणजेच मालक. भर्तार पती आणि धनी. धनी म्हणजेच मालक असा अर्थ होतो. तुम्ही दोघे मालकाची सेवा करा.
हे म्हणजे तू दुःख कथम.
दोघे मालकाची सेवा करा.
कथम कथम म्हणजे सह ना.
झालं? तर बाकीचं वाक्य करून आणा. समजले की वाक्य कसे करायचे?
हम्म.
हो.
अशी पण लई काय वाक्य नाही आहेत, उद्या व्हायला पाहिजे तशी तर. सो छोटी छोटी वाक्य आहेत.
हम्म.
कोणाला याच्यामध्ये शंका आहे? कोणाला वाक्य, कोणी वाक्य केलं नाही असं आहे का तुमच्यात आता? सगळ्यांनी वाक्य केलं ना?
वैशाली काकी.
मी राहिलो.
वैशाली काकी. कोण राहिले? रेखा काकी.
रेखा काकी.
हा, लिहा, वा- लिहा, हे करा.
कथम दुःखम सहे.
हम्म. प्रथम काय?
कथम कथम म्हणजे सांगित सांगणे ना.
कथम म्हणजे कसं, काव्य.
अव्यय. दुःख
हम्म दुःखम काय?
करता.
हा.
नाही, कर्म, कर्म ताई, कर्म.
हा, आणि सहे?
सहे क्रियापद.
करता.
करता सहाय म्हणल्यावर हे येणार अ, उत्तम
त्याप्रमाणे
हा.
पुरुषाचं एक वचन.
तू.
प्रथम पुरुष एक वचन, प्रथम पुरुष नाही.
उत्तम उत्तम पुरुष.
एक वचन कोण आहे करता उत्तम पुरुष एक वचनाचा?
त्वम त्वम.
अ, मी मी.
मी, हा बरोबर. मग कसं आता काय झालं अर्थ?
मी कसस म्हणजे आता कथा म्हणजे कथम म्हणजे कसं
हम्म.
दुःख सहन करो. <laughs>
मी दुःख कसं सहन करू? <laughs> का डोकं खाजवत करायला म्हणून सगळे हसायला लागले तुम्हाला माहितीये का? <laughs> चांगलं. ठीक आहे. कळालं का? अजून कोणी केलं नाही वाक्य?
हा मग प्रश्न हा याला आता हा प्रश्न प्रश्नार्थक झाला की मग त्यांनी तिथे मग आता ह्याच्यात आपण मराठीत तसं लिहिताना मग ह्याच्यात तसं होत नाही का?
प्रश्न प्रश्नार्थक लिहायचं. प्रश्नार्थक.
मग संस्कृतमध्ये प्रश्नार्थक नाही होत का?
होतंय खरं त्याने दिलं नाही.
दिलं नाही म्हणजे व्हायला पाहिजे असं तुम्हाला. ओके.
हा, मी दुःख कसं सहन करू?
आणि हे
मी कसं दुःख सहन करू?
हे आज्ञार्थक नाही वाटत, प्रश्नवाचकच का?
अ, प्रश्न
प्रश्नार्थकामध्ये आज्ञा आहे स्वतःला. आज्ञार्थक तर असंही अं, काय करोत, सांगोत वाटताना वाटतच नाही तसं तरी ते संभावना अर्थामध्ये वापरलं जातं. संभावना अर्थामध्ये आज्ञार्थ विद्यार्थ दोन्ही वापरतात. मी करू, मी सांगू, मी करू दे, असं संभावना अर्थामध्ये जास्त वाटतं. म्हणून दोन्ही पण पुढे जाऊन सांगतीलच ते आता दोन्ही पण चालतंय त्याला. म्हणजे आज्ञार्थ वापरला तर पण चालतो आणि विद्यार्थ वापरला तर पण चालतं. फक्त तू कर, तुम्ही दोघे करा, तुम्हीच करा, तिथं तर आज्ञार्थच येणार. बाकीच्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आज्ञार्थ दोन्ही चालतं. मग ते पुढची चर्चा आपण पुढे करू. आता एवढं समजलं का? याच्यामध्ये काय शंका आहे का तुम्हाला?
नाही.
काय शंका आहे?
नाही.
नाही आहे? मग वाक्य करणार उद्याला?
हो.
आताच करणार आहे. तुम्ही जावा, आम्ही करतो.
हा, करा मग. हा, मी आपलं भैया युट्यूब.
बंद करू.